नमस्कार. गेल्या दोन वर्षापासून भारतीय जनता पक्ष केवळ इतर पक्ष फोडतो आहे. पक्ष नाही फुटत तिथं नेते फोडतायत. कालपर्यंत ज्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप केले त्यांना वॉशिंगमध्ये वॉशिंग मशीनमध्ये टाकून धुवून पुसून स्वच्छ केले जात आहे. जादुई वॉशिंग मशीनची किंमत तशी मोठी आहे. भाजपनं shivasena फोडली, राष्ट्रवादी फोडली, काँग्रेस पोखरली, अबकी बार चारशे पार म्हणत हे सगळं सुरू आहे. अर्थात याचा विपरीत परिणाम भाजप आणि फुटीर नेत्यावर होणार आहेच. कपाळावर बसलेला गद्दारीचा शिक्का कितीही अभिमानाने मिरवला तरी सामान्य जनता काय म्हणते हे देखील कधीतरी या नेत्यांनी ऐकायला हवे. नाही ऐकले तरी मतदानाच्या दिवशी हाच सामान्य माणूस मनातली खदखद बाहेर काढणार आहेच. पक्ष फोडाफोडी, नेते फोडाफोडी याला महाराष्ट्र वैतागलेला असताना सत्तेच्या अतिमहत्वाकांक्षेपोटी आणि भाजप अजूनही मनातून घाबरलेला असल्याने त्यांची भूक काही भागत नाही असे चित्र दिसत आहे. एवढे पक्ष आणि नेते फोडूनही भाजपाला स्वतःवर विश्वास नाही का हो? वास्तविक shivasena फोडून आणि त्यानंतर राष्ट्रवादी फोडून भाजपाला अपेक्षित असे काहीही मिळाले नाही हे सत्य आहे. पण भाजपाला अजूनही आत्मविश्वास आला नसावा असेच दिसते. कारण आता जेमतेम शक्ती असलेल्या राज ठाकरे यांच्या मागे भाजपा लागली आहे. मराठी माणसाचा अभिमान म्हणून मिरवणाऱ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने भाजपासोबत यावे यासाठी आधीपासून हालचाली सुरू होत्या, आता त्या गतिमान झाल्या आहेत एवढेच. आश्चर्याची बाब म्हणजे ज्या राज ठाकरे यांनी लावरे तो व्हिडिओ म्हणत भाजपा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर कठोर प्रहार केले होते, निवडणूक लढवीत नसतानाही राज ठाकरे यांनी प्रचारसभा घेतल्या होत्या आणि भाजपाला प्रखर विरोध केला होता. अर्थात हे महाराष्ट्र विसरलेला नाही, कदाचित राज ठाकरे हे देखील विसरले नसतील. मराठी माणूस हा दिल्लीच्या तख्तापुढे कधीही झुकत नाही, पण दिल्लीवरून बोलावणं आलं आणि राज ठाकरे दिल्लीला धावले. शहा यांच्या भेटीसाठी ताटकळले असंही सांगतात. यावेळी मनसे निवडणूक लढवेल असे चित्र असतानाच वेगळेच कार्टून तयार झाले. रस्त्यावर असताना अचानक एक फोन काय आला आणि एक मोठा सस्पेन्स तयार काय झाला. कोणाचा फोन, कोणाशी आणि कसली चर्चा, कोणाला काहीही समजले नाही. पण समजून न समजून बरेच जण बरेच काही समजून देखील गेले.
आता तर दिल्लीहून बोलावणं येतं आणि राज ठाकरे दिल्लीकडे धावतात हे पाहून मराठी मनाला धक्का बसला. मनसे असे कसे करील असा प्रश्न देखील विचारणे सुरू झाले. पण शेवटी हे राजकारण आहे, काही घडते. सामान्य माणसाला काय वाटते याचा विचार करणार तरी कोण? मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना महायुतीत घेण्यासाठी भाजप पक्षश्रेष्ठींचा विचार विनिमय आणि अटीशर्ती निश्चित केल्या जात आहेत. महाराष्ट्रात भाजपाची ताकद कितीही वाढली तरी एक हाती सत्ता मिळू शकत नाही हे ओळखलेल्या भाजपला आता ठाकरे हे आडनाव असलेल्या नेत्यांचीही गरज भासत असल्याने राज ठाकरे यांच्याबरोबर राजकीय वाटाघाटी होत आहेत. भाजप आणि मनसेच्या युतीवर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहेच. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या दिल्ली दौऱ्यात लोकसभा निवडणुकीसह आगामी विधानसभा आणि महापालिका निवडणुकावरही फैसला होऊ शकतो कदाचित. मुंबईतील लोकसभेची एक जागा देऊन आणि इतर वाटाघाटी मनसेला सोबत घेण्यावर भाजपाची चर्चा सुरू आहे. दक्षिण मुंबईची जागा मनसेला देऊन महायुतीत घेण्यावर शिक्कामोर्तब होईल असे साधारण दिसते. दक्षिण मुंबईत सध्या ठाकरे गटाचे अरविंद सावंत हे खासदार असून मनसेकडून बाळा नांदगावकर हे महायुतीचे उमेदवार म्हणून येथे असू शकतात कदाचित. भारतीय जनता पक्ष आणि मनसे युतीवरील स्वतः फडणवीसांनीही गेल्या दोन चार दिवसात सकारात्मक प्रतिक्रिया दिलेली आहे. गेल्या काही महिन्यापासून स्वतः राज ठाकरे असो की मनसेचे नेते भाजपावर टीका टाळत आहेत आणि राज ठाकरेंनीही यापुढे मनसेचा प्रवास सत्तेच्या दिशेने असेल असे म्हटलेले होते. राजकारणात कधी काय होईल हे सांगता येत नाही. महायुतीत भाजप, शिंदेची shivasena आणि अजित पवारांची राष्ट्रवादी आहे. आता मनसेचा समावेश झाल्यास महायुतीची ताकद आणखी वाढेल. मागच्या काही दिवसापासून राज ठाकरे भाजपासोबत जातील असं बोललं जात आहे. त्यातच काही दिवसापूर्वी आशिष शेलार यांनी राज ठाकरेंची भेट घेतली होती. दिल्लीतील वरिष्ठ नेत्यांचा निरोप त्यांनी राज ठाकरे यांना दिला होता असं सांगितलंही गेलं होतं. मनसेची महायुतीत एंट्री झालीच तर महायुतीची शक्ती नक्की वाढेल, पण पुन्हा एकदा शिंदे shivasena आणि ajit pawar राष्ट्रवादी यांच्यात अस्वस्थता पसरणार आहे. आधीच मागणीप्रमाणे जागा मिळत नाहीत आणि आता त्यात आणखी एक वाटेकरी होणार आहे. भाजपने आपल्या वीस जागा जाहीर केल्या आहेत. उरलेल्या अठ्ठावीस जागातूनच मनसेला या जागा द्याव्या लागणार आहेत आणि त्या शिंदे गट ajit pawar यांना मिळणाऱ्या जागातूनच या दिल्या जातील. मनसेने भाजपसोबत जाणे हा आत्मघात ठरण्याचीही भीतीही आहे. राज्यातील वातावरण वेगळं आहे आणि त्यात भाजपाची प्रचंड धुलाई केलेल्या राज ठाकरे यांना भाजपचा आश्रय घ्यावा लागणं हे मराठी माणसाला पटणार आहे काय? दुसरीकडे भाजपची भूक काही केल्या क्षमताना दिसत नाही. अहो आहे तरी केवढी भूक? भाजपानेही एवढी फोडाफोडी करून आता एक आमदार असलेल्या पक्षालाच देखील सोबत घेऊ लागले आहेत.
खरोखरच भाजपा निवडणुकीला घाबरला आहे का हो? तुमचं काय मत आहे? कृपया कॉमेंट बॉक्समध्ये आपलं मत मांडा. अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा. हो, आत्ताच करा. बेल आयकॉनचे बटन जरूर दाबा आणि जाता जाता एक लाईक जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.